नमस्कार, मी ओमकार. आज मी तुम्हाला परत एक नवीन महत्त्वाची जाहिरात घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Mumbai mahanagarpalika भरती दोन हजार चोवीस या भरतीमध्ये पद कोणते आहे? प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे पद आहे आणि याचे मासिक वेतन हे वीस हजार रुपये आहे. तर याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. अर्ज कसा भरावा याची माहिती आपण आता सर्व देणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भरती विभाग बृहन्मुंबई महानगरपालिका आणि वैद्यकीय वैद्यकीय महाविद्यालयाद्वारे ही भरती जाहीर व प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती प्रकार मुंबई महानगरपालिकासारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची चांगली उत्तम संधी आपणास आहे. तर पदाचे नाव आपण बघूया, प्रयोगशाळा तंत्रज्ञ. प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे पद आहे. शैक्षणिक पात्रता ही आवश्यकतेनुसार मूळ पी डी एफमध्ये दिलेली आहे. तर ती पी डी एफ आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला तुम्ही क्लिक करून पी डी एफ बघू शकता आणि कोणती शैक्षणिक पात्रता आहे कोणत्या पदासाठी हे तुम्ही बघू शकता. तसं आपण खाली सांगणारच आहोत. तर मासिक वेतन या भरतीसाठी भरतीमध्ये निवड करणाऱ्या करण्यात आलेल्या उमेदवारांना वीस हजार रुपये मासिक वेतन दे दिले जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता मासिक वेतन हे वीस हजार रुपये आहे, म्हणजे एक फॅमिली चालण्यासाठी हे वेतन सफिशियंट आहे. तर अर्ज मागवण्याची पद्धती ही अर्ज मागवण्याची पद्धत नेमकं कशी आहे, तर ऑफलाईन पद्धतीने हे अर्ज मागवण्याची पद्धत आहे. तर तुम्ही पण हे ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज द्यायचे आहे. वयोमर्यादा या भरतीसाठी अठरा ते तेहतीस वर्ष वय असले उमेदवार अर्ज करू शकतात. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असून अठरा वर्ष नेमकं अठरा वर्ष पूर्ण पाहिजे की अठरा वर्ष रनिंग असले तरी चालेल. तर आपणास सांगण्यात एकदम खुशी होत्या की अठरा वर्ष हे चालू असले रनिंग तरी पण चालेल, पण अठरा वर्षाच्या आत कोणतीही व्यक्ती या अर्जासाठी अप्लाय करू शकत नाही. तर भरती कालावधी आपण बघणार आहोत. एका वर्षाकरिता दर चाळीस दिवसांनी एका दिवसाचा खंड देऊन कंत्राटी तत्वावर हे रिक्त पदे भरण्यात आलेले आहे. तर हे चाळीस दिवसाचा एक खंड म्हणजे चाळीस दिवसानंतर एक सुट्टी भेटणार आहे. अशा प्रकारे ही भरती आहे. व्यावसायिक पात्रता उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील degree in B S C पदवीधर करणारा असावा आणि मान्यताप्राप्त विद्यापीठातून Maharashtra State Board of Technical एज्युकेशनची D M L T पदविका किंवा diploma in medical laboratory technology पदविका उत्तीर्ण असलेला असावा. B S C plus D M L T किंवा तुम्ही बघू शकता याला किंवा पण आहे, म्हणजे तुम्ही यामध्ये जर तुमची क्वालिफिकेशन झालेले असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. नाहीतर उमेदवाराने बारावी नंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांच्याकडून निम वैद्यकीय तंत्रज्ञान शाळे लॅबोरेटरी मेडिसिन या विषयात Bachelor of Paramedical Technology in Laboratory Medical पदवी धारण करणारा असावा. म्हणजे अशा प्रकारे B P T L M ही पदवी त्यांनी धारण केली असायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं एकूण पदे, एकूण पदे किती आहेत तर अठरा एकूण पदे आहेत. आणि नोकरीचं ठिकाण नेमकं कुठं आहे? नोकरीचं ठिकाण हे मुंबई, मुंबईमध्ये आपली ही नोकरी असणार आहे. तर ही भरती नेमकं कशा प्रकारे आहे? कंत्राट तत्वावर भरण्यात येणारे प्रयोगशाळा तंत्रज्ञान पदाची नियमित स्वरूपाची नसून तात्पुरत्या स्वरूपाची कंत्राटी पदाची भरती आहे. तर अशा प्रकारे याचे सर्व माहिती दिली आहे. तर आपल्याला अर्जदारासोबत नेमकं काय काय कागदपत्रे लागतात तर ते डिस्क्रिप्शनमध्ये मी दिले आहे. तशा प्रकारे सर्व कागदपत्रे तुम्ही घेऊन जायचे आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख तुम्ही बघू शकता, वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर तुम्ही लवकरात लवकर अर्ज पाठवण्याचा जो पत्ता आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये पण दिला आहे आणि आपल्याला समोर पण दिसतो आहे. या ठिकाणी तुम्ही तो अर्ज पाठवायचा आहे किंवा तुम्ही स्वतः जर घेऊन गेले अधिउत्तम, तुमचा लगेच तिथं इंटरव्ह्यू होणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही अर्ज करा.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.